आईस हॉकीमध्ये भारतीय महिला संघाने अशी कामगिरी करून दाखवली आहे जी आजपर्यंत कोणीच केली नव्हती. या सर्व खेळाडूंनी आपलं नाव इतिहासात कोरलं आहे. या खेळाडूंना कोणताही निधी किंवा सुविधा मिळाल्या नाही. एवढंच नाही तर त्यांचा अपमानही करण्यात आला. पण तरीही खचून न जाता त्यांनी आईस हॉकीमध्ये भारतासाठी पहिलं पदक जिंकलं. हॅलो, मी श्रुती आणि या स्पर्धेचं अपडेट खास तुमच्यासाठी. नुकतेच UAE येथे IIH ice हॉकीचे सामने झाले. त्यात 6 संघांनी भाग घेतला होता. स्पर्धेत भारतीय संघाने एकूण 5 सामने खेळले आणि त्यातील 3 सामन्यात विजय तर 2 सामन्यात पराभव स्वीकारावा लागला. यातील कोणताही सामना जिंकणे भारतीय संघासाठी खूप कठीण होते, कारण सोयी सुविधांचा अभाव होता. पण तरीही आव्हानांना न जुमता भारतीय महिला आईस हॉकी संघाने इतिहास रचत स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्यांच्या अवघड सरावाचा सुद्धा अंदाज यावरूनच लावला जाऊ शकतो की लडाखच्या असह्य थंडीत भेगा पडलेल्या बर्फावर त्यांनी सराव केला. लोकांनी त्यांची थट्टा केली. तुम्ही ज्यात वेळ घालवताय त्याचा काहीच उपयोग होणार नाहीये असं म्हटलं गेलं. पण त्या मुलींनी कोणाच्याही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि इतक्या छोट्या मोठ्या गोष्टींनी हार मानतील त्या भारतीय नारी कुठल्या. त्यांनी हा मोठा विजय मिळवून अनेकांना दाखवून दिला आहे की जिद्दीच्या जोरावर कोणताही विजय मिळवणं शक्य आहे. महिला आईस हॉकी संघाच्या कर्णधार सेवांग चिस्सिट म्हणतात, आईस हॉकीला अधिकृतपणे लडाखच्या राज्य खेळ म्हणून मान्यता मिळाली आहे. लहानपणापासूनच आम्ही स्थानिक लोक आणि भारतीय सैन्य गोठलेल्या तलावांवर हा खेळ खेळताना पाहत आलो आहोत. आज हा एक आंतरराष्ट्रीय खेळ बनला आहे आणि या पातळीवर खेळणं स्वप्न सत्यात उतरल्यासारखेच वाटते. पदक जिंकणे महत्त्वाचे होते, कारण आईस हॉकी अजूनही संपूर्ण भारतात मोठ्या प्रमाणात खेळला जात नाही. ती बहुतेक उत्तर भारतीय प्रदेशांपुरतीच मर्यादित आहे, परंतु हळूहळू इतर राज्यांमध्येही लक्ष वेधून घेऊ लागली आहे. आमच्या विजयामुळे देशभरात या खेळाबद्दल जागरूकता पसरेल आणि सर्व राज्यांतील खेळाडूंना सहभागी होण्यास प्रोत्साहित केले जाईल. आम्हाला आशा आहे की अनेकांना प्रेरणा मिळेल आणि आईस हॉकी खेळण्यास रस येईल. 31 मे ते 6 जून दरम्यान UAE येथे झालेल्या स्पर्धेत भारतीय संघाने 5 सामन्यांमध्ये 5 देशांचा सामना केला. त्यात 3 विजय आणि 2 पराभवांसह तिसरं स्थान पटकावत कांस्य पदक जिंकलं. सुरुवातीच्या काळात पुरुष खेळाडूंनाच प्राधान्य मिळत होतं. घरी जा आणि आई व्हा किंवा खेळताय कशाला, नृत्य वगैरे शिकण्याचा प्रयत्न करा असे सल्ले दिले जात होते. पण तरीही त्यांनी स्वतःची जिद्द सोडली नाही आणि हा तरुणींचा एक दृढनिश्चयी गट आईस हॉकी खेळलाच. सामाजिक नियमांना आणि पुरुषांचे वर्चस्व असलेल्या खेळाला त्यांनी आव्हान दिलं. योग्य उपकरणं, निधी किंवा कोणाचा आदर्श नसतानाही त्यांनी फक्त एक स्वप्न पाहिलं आणि त्याला साकार केलं. भारतीय महिला आईस हॉकी संघाचा लडाख आणि स्पिती व्हॅलीच्या खडकाळ पर्वतांपासून ते IIHF महिला आशियाई कपमध्ये पहिलं कांस्य पदक जिंकण्याचा प्रवास हा अविस्मरणीय आहे. अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC SPORTS या चॅनलला.